काय पाहिजे?
सूप.
अच्छा, मी आता किचनमध्ये चपात्या करते, भाजी केली, चपात्या करते. हे बिटू तिकडं आली, मला काय म्हणते म्हणते मम्मी मला सूप बनव. हा, मला एवढा हसायला आलं, हे मुलं मला शेफ समजतात की काय माहिती. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेत असाल. सकाळचं वातावरण तर तुम्ही बघितलं, इथे आर्यन झोपलेला आहे अजून. थोड्या वेळाने उठला आणि त्याची सुद्धा तयारी झाली. इथे जाऊचे खेटे घ्यायला आली, कारण की आज जाऊ पण सकाळीच जाणार होत्या ड्युटीला. त्यासोबतच इकडे बिट्टूला पण उठवलं, परत किचनमध्ये आली, भेंडी कट केली, आरूसाठी भेंडीची भाजी बनवली, मग बिट्टूचा टिफिन बनवला. जसे पप्पा बिट्टूला म्हणाले की चल ब्रश अंघोळ करून देते, तशीच बिट्टू धावत माझ्याकडे. नाही म्हणाली, मी मम्मीकडून अंघोळ करून घेणार. फक्त पाच मिनिटं राहिले होते, त्यामध्ये बिट्टूचा ब्रश अंघोळ सुद्धा मला करून घ्यायची होती. तिचे परसू पप्पा पण तिला म्हणत होते की चल बेटा मी तुझी अंघोळ घालून घेते, पप्पाकडून नाही करत. नाही. नंतर आरू पण म्हणाला चल बिट्टू मी अंघोळ घालून देतो. नाही, फक्त मम्मीच पाहिजे, कुठल्याही गोष्टीसाठी मम्मीच पाहिजे. मग काय पटकन किचनमधलं काम आवरलं आणि तिची ब्रश अंघोळ करून दिली. सोबतच तयारी केली, त्यानंतर तिला स्कूलला पाठवून दिलं. ते होत नाहीत तर तुम्हाला माहितीच आहे, साडेनऊ वाजून गेले की मग माझ्या मिस्टरांचा अलाराम वाजतो, मला जायचंय मला जायचंय कामावर. लगेच तिथे शेंगदाण्याची भाजी पण बनवून घेतली आणि मिस्टर जेवून नाश्ता करून कामाला निघून गेले. सर्वांचे जेमतेम नाश्ते झाले होते. मग मशीनमध्ये कपडे लावून घेतले, कारण की सकाळपासूनच पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे पटकन धुतलेले बरे. व्ह्यूज खूप सारे असतात पण लाईक खूप कमी. हे बघून तर मी आता विचार केलेला आहे की मी ब्लॉगिंग बंद करणार आहे. तुम्हाला जर ब्लॉग आवडत असतील तर कंजूशी अजिबात करत जाऊ नका लाईकसाठी. बघितलं, अजूनही तुम्ही फक्त ब्लॉग बघत आहात, लाईक अजिबात करत नाहीये. पावसाचे आणि माझे एकदम छत्तीसचे आकडे आहेत. मी कपडे टाकले ना की त्याच्या पंधरा किंवा पाच मिनिटांनी पाऊस येतोच येतो. कोणाला तास घ्यायला?
दी मम्मी चॉकलेट दे.
तुम्हाला कसा ओळखला सांग पहिलं.
Orange colour.
Orange कलरच्या स्टॉल मधून मला हे दिसतच होती, मी अशी करत होते लोकांमुळे आणि ही दिसतच नव्हती चेअरवर, अशी अशी शोधत होती.
ओ स्टॉल, व्हेरी गुड. ओळखायला येत नाही ना, सर्व मुलं एकसारखे असतात.
बाय दिया, मी म्हटलं हे लेकरू उठलं म्हणजे हिला बघायला लागले. म्हटलं हे पिल्लू आहे, म्हटलं माझं समजत. सर्व मुली वेण्या घालतात, पिन्स लावतात, खूप छान दिसतात. तू पण घालत जा हा, छान दिसतेस. मग
आम्ही छान दिसलो तरी आम्हाला काही करायचं नाही, आम्हाला असंच आहे.
मम्मी मम्मी इथे नाही, इथे नाही.
इथे नाही, इथे नाही, इथे नाही. झिंगा लाला हो, झिंगा लाला हो, फुर्र फुर्र. चल ये, ये लवकर.
ना.
येस
तिथी
मम्मी बघ काय म्हणते, बिट्टू गंदी थी.
एक बिट्टू गंदी थी, उसके पास कोई नहीं था. उठो उठो सहेली, अपने आगे पूछा, सूरज की तरफ देखा, एक लड़की पसंद करो. असं खेळता का
तिला काहीच नाही एक लडका पासून क्रॉस करत होता आम्ही. काय खायचंय मग? एवढी काच रागवली? एवढं सॅड नाही व्हायचं. बरं नाही वाटत आहे?
नाही झोप आली.
झोप आली आहे? झोप मग. गाई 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 बिट्टूला झोपू येई की बात.
गती गती करत अजून कर गुदी.
चला शर्ट काढून घे ना. गुदी गुदी. नाही नाही, चल आता चेंज करून घे.
असं
तू तुझ्या हाताने काढून बघ बरं जरा, कपडे काढून बघ.
मला नाही खेळत.
अरे ट्राय तर कर. Yes, good good try.
मला
नाही तूच कर, नाही तूच कर, सर्व तूच कर.
नाही, मला नाही.
नाही नाही, सर्व तूच कर मम्मी, मी काहीच नाही करत. त्या स्कूलमध्ये पण अभ्यास करता की माझी वाट बघतो तिथे यायची?
पुन्हा बस.
व्हेरी गुड, करतेस ना, छान. पकडा. झालं का झाडू मारून? मॅडमनी झाडू मारलं तर मला चहा ठेवावा लागेल ना. एक काम तिने केलं म्हटल्यानंतर दुसरं तर काम मला करावंच लागेल नाही का? आता करणार आहोत आम्ही बच्चे पार्टी के साथ पॉपकॉर्न पार्टी. बच्चों की खुशी देख लो, बिट्टूची खुशी बघा. बस बस बस, चला. पडली पण बहुत टेस्टी है. आज या मुलांच्या माझ्या मागे एक ना एक फरमाईश सुरू होती. आता ते पुढे बघाच तुम्ही. आता पहिला त्यांनी मला पॉपकॉर्न बनवायला सांगितले. रडू नको, रडू नको.
रडत आहे की हसत आहे?
रडत आहे ना रे, मजाक उडवतो का तिची? इथे बिट्टू इकडनं येत होती, इथे पाणी सांडवलेलं होतं. पाय नाही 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 सांग, मी हसत नाही. आम्ही ते पाय स्लिप झाला आणि बिट्टूला, माझ्या बिट्टूला लागलं. काय रे आरू, पाणी सांडवून टाकलं तिथे यार.
हा, ती सांडला.
तिने नाही सांडवलं, तिने तिथे सांडवलं.
लागलं का?
मग लागलं रे, खूप लागलं.
तुला लागला?
पण पडलेलं. कुठे लागलं मम्मा? कुठं? हे इथे ना लावलेलं मी पाणी.
हम्म.
आता रडू नकोस.
चल डान्स करू.
बापरे, हा वाजवत आहे, ती डान्स करते. बँड पार्टी, वाह. बारीक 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 बारीक.
मम्मी, बारीक नका करू.
हा,
माझा मान छोटा तो फुटते अशी म्हण.
हे बनवून दे.
अच्छा, गाणं म्हणत होता का? गाणं म्हणत आहे का तो?
दादा,
हम्म.
आताच बसले पॉपकॉर्न खाऊन, यांना जराही चेन नाही. मी इथे दोन मिनिटं काय आली व्हिडिओ एडिट करायला आला तो.
ते फोन दे मला, लिहायचं आहे. तू तो पण ठेवा.
तुला तर दिखत आहे बाबा.
अरे हो, पण
सांडवेल ती. अरे नो नो मम्मा नो, ठेव आतमध्ये. कच्च्या खाताय?
मला फोन नको देऊ
तू कच्ची पण खातेस का?
सेम सेम दादा.
सेम सेम दादा. ओके, दादाने केलं म्हणून तू पण करतेस का? Same same.
Yes.
Okay, तुझं नाव काय आहे?
रोडी सुशांत इंगळे.
ओके, तू कोणाची मुलगी आहेस?
पप्पाची.
माझी नाही आहेस का?
मम्मीची.
ओके, दोघांची पण. हम्म. हा आरू कोणाचा मुलगा आहे?
दोन मम्मीचा, पोचू पप्पाचा, नो मम्मीचा.
माझा नाही आहे का?
नाही, नो मम्मीचा.
माझं कोण आहे मग?
मी.
अरे बघ रे यार, किती शहाणी आहे.
दे बनवून दे.
दे बनवून दे.
जरा जा रे तिकडे जा जरा थोडा.
हा बनवून दे.
मम्मी तू गाणं मान दियाची.
हा, कोणतं गाणं म्हणू?
इवो शिरे दातार असं.
काय कोणतं यारू गाणं हे? ई वर्ष दाता.
ते इथे इथे फेस वर्किंग करते ना म्हणून गाणं म्हण असं.
असं फेसवॉश क्लीन करते ना, फेसवॉश क्लीन करते ना, म्हणून असं गाणं म्हण.
चॉकलेट दूंगा.
ना.
हाँ
तीन.
काय सुरू आहे तुमचं? एकही पै ही पैसे देत आहे त्याला, ती म्हणते आता खोल आणि त्याच्यामधलं मला दे. <laughs> काय काय करतील.
आपण पोलीसमॅन खाऊ.
क्या करे करना पडता.
पोलीसमॅन आहे का तू?
ए मम्मी ते नको टाकू दे.
<laughs> खाय पियायचं असलं यांना की यांना मी दिसते, तशी मी नाही दिसत यांना.
दे मम्मी तुझा फोन पण दे आणि बनवून पण दे.
आपण फोटो नाही काढू त्या मम्मी. हम्म, किती वेळची करू नाही मम्मा, आपण फोटो नाही काढत आहे मम्मा. चीज नको करू, चीज. बिट्टू लहान होती ना तेव्हापासून तिला एक गोष्ट सर्वात जास्त आवडते, ती म्हणजे फोटो काढताना कशी करते अरू. तिला तुम्ही सांगा नका सांगू, म्हणजे अगदी दीड वर्षाची होती ती तेव्हापासून कधी फोटो काढत.
मम्मी
हा
अजून कर. One two three four five.
one two three four five.
असं कर, असं कर ना तू.
समजा दोन मिनिटात उठली नाही तुम्ही डब्यावर बसीन.
बरं. अरे अरे अरे, ओम कुठून <laughs> यहाँ से ये इधर ओम कहाँ से आ गया?
म्हणून दे, नाही तर डब्बा तोंड टाकीन मी बसून.
देते ना, थांबा ना रे.
मला जायचं आहे मग गरबा खेळायला.
ग गरबा खेळायला अजून वेळ आहे ना, साडेसात वाजले.
येत नाही पण दोन तीन टाळ्या वाजून येऊन जाईन.
मग काय करतो गरबाला जाऊन? हिला घेऊन जा बिट्टूला,
मी मित्राच्या घरी दूर चाललो.
तिला पण दूर घेऊन जा.
दूर नाही कसं घेऊन जाऊ? डबल सीट पडली पडली तर ती मी सायकल खूप आळून धुळून चालवतो.
सायकल नाही, तिला बांधून घ्यायचं ना. मी तुला तू बस, मग मी तिला ओढणीने बांधून देते तुझ्या मागे.
बाप्पा बाप्पा मी खूप आळून धुळून चालवतो.
मग मी बांधून देईल ना, मी तिच्या पाय पण बांधून देईल, मग कशी पडेल.
मी त्या मुद्दामून सोडून पाळून लागेल बस.
मग असं सांग ना, मुद्दामून मुद्दामून करायचं. आता तू काय पाहिजे?
सूप
अच्छा मी आता किचनमध्ये चपात्या करते, भाजी केली, चपात्या करते. हे बिटू तिकडं आली, मला काय म्हणते म्हणते मम्मी मला सूप बनव हा. मला एवढं हसायला आलं. या मुलांनी मला काय, हे मुलं मला शेफ समजतात की काय माहिती. एक एकावर एक एकावर एक ऑर्डर सोडत <laughs> माझ्यावर. कोणी काय म्हणते शेवड्या काय बनव, कोणी काय म्हणते पॉपकॉर्न काय बनव, कोणी म्हणते पास्ता बनव, आता मॅडम म्हणते सूप बनव. अजून काही राहिलं काय?
काय नाही, मगी.
मॅगी राहिली. अच्छा, मॅगी पण राहिली बरं, मॅगी पण बनवली आता.
हा.
आता या दोघांना चांगले फटके देते. आणि ह्या बाया मी किचनमध्ये होती, माझ्या मस्त मॉइश्चरायझर घेऊन गेल्या बाहेर आणि पूर्ण मॉइश्चरायझर जमिनीवर सांडवलं. आता ते पसरवलंय सर्वीकडे. आणि काही मॉइश्चरायझर आम्ही अंगाला पण लावलेला आहे आणि काही मॉइश्चरायझर आम्ही चम्मचला सुद्धा लावलेला आहे, कारण त्याला पण गरज आहे ना त्याच्या. ओ चल चेंज कर, चला चला. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.